बरं टाक जसं.
तर आता याच्यात जर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर कसे आहात तुम्ही? तर आज आपण उठलोच आहे, रोजच्या सारखं उठलोच. मग आता चहा बी घेऊत, मस्तपैकी आंघोळ करून आणि दुकानावर तरफडावंच लागेल, कारण की गेल्याशिवाय चालणार नाही. तिथून आपल्याला जर काहीतरी भेटत असेल पैसा बिसा तर आपल्याला जावं तर लागेलच ना, पोट पाण्याचा विषय राहतो त्याच्यामुळे. तर चला निघूयात आता आपण, पटापट पटापट करून घेऊ. तर मंडळी आपण सगळं रेडी झालो आहे, आंघोळ बिंघोळ झाली, तर आता डायरेक्ट निघूत. मम्मीला सांगून देत, मम्मी येतो आम्ही. तर चला निघूत आता आपलं आपला दुकानावर साफसफाई करूत, मग बघूत पुढे जे झालं ते, कारण की दिवस असे बोर जात आहे.
अजून आंघोळ नाही माझी. हीटर चालू आहे का?
किती बी कष्ट करा, किती बी हे करा, पण जे दिवस आहे ते लवकर पलटणार नाही. तर बघा, तरी आपण लागून राहूत, करत राहूत, एक दिवस भेटेल सक्सेस. चला तर आजचा वार गुरुवार आहे मंडळी, आणि आज गुरुवार म्हटलं म्हणजे स्वामींचा वार. आणि आपण आपली जी रुटीन स्वामींचे रोज स्वामी चरित्र यांचे रोज 3 अध्याय वाचणे. आज तर आपण हमखास वाचूच, तो तर विशेष रोज वाचतो, आणि आज प्लस गुरुवार बी, त्याच्यामुळे आजचा दिवस एकदम भारी आहे. आणि आज आपला उपवास बी, कारण की महाराजांचा वार म्हणजे आपल्यासाठी खूप काही आहे. आपण मस्त संध्याकाळी मग महाराजांच्या केंद्रात बी जाऊ आरतीला, पण एवढंही मला आरतीला तिथं शूट करता येणार नाही, कारण की तिथं मनाई आहे त्याच्यामुळे. तर आता आपण मस्त स्वामी चरित्रांचे 3 अध्याय वाचू, मग मस्त पुढचं काय टाईम झाल्यावर जेवायला जावंच लागेल घरी, तर बघूत मग. चला तर 3 अध्याय तर वाचूत महाराजांचे. बोला श्री स्वामी समर्थ. मंडळी आता मस्त जेवायला आलो होतो, तर काकांते आता काहीतरी एक्सपेरिमेंट करताय. ते काकांचा बिझनेस आहे एक पापडच्या चक्कीचा, तर त्या मशीनच्या चैनी धुताय, साफ करताय त्या चैनी. तर आता एक्सपेरिमेंट असा करायचा आहे की ते मस्तपैकी पेट्रोल टाकून धुताय आणि त्याच्यात आता आगपेटी लावू आपण. चला हे बघा मंडळी, अशा प्रकारे पेटलेलं आहे.
बहिणीन बोलू बरं टाक जसं.
तर आता याच्यात जर पाणी टाकलं तर अजून मोठा एक्सपेरिमेंट होईल. बाप मग मी आता कसं काय कळते मारू इथून? तर भावांनो तुम्ही एक्सपेरिमेंट बघितलंच असेल. आता असं झालं की दादाला भूक लागलेली होती, त्याच्यामुळे दादा गेला घरी जेवायला. त्याच्यामुळे आता आपली ड्युटी. तर हा आहे माझा भाऊ, काकांचा मुलगा. तर तो मी आता गाड्या धुणार आहे. चला कसं केलं भाऊ तू?
खालतून वरतून भारी.
ठीक आहे, तर हा ही स्क्रिप्ट येईलच, काही टेन्शन नाही. कारण की अशाच काही गोष्टी राहतात की चांगल्या वस्तूंनी फेमस होतात, अशा वाईट ते लवकर फेमस होता. तसंच हे झालं आहे की ते आता मुली जर अशा त्यांचं असं अंग दाखवून ते करते तर त्यांना
समजलं का तुले? डान म्हणतो मला.
बरं का,
हा, बोल चालू करून दे. ऐ, ऐ, समजला का तुले?
त्या मुली असं त्यांचं अंग दाखवता, त्यांना
थोडा डान म्हणतो मला.
अंग दाखवता त्यांचं, तर त्यांना लाईक व्ह्यूज किती असतात त्यांचे फॉलोवर. आणि पोरं काही मेहनत करता तर त्यांचं असं बॉडी दाखवता, अशी मेहनत दाखवता, तर त्यांना नाही एवढा सपोर्ट करत कोणी. तर अशाची दुनिया आहे. चला जाऊ द्या, जे झालं ते आपलं आपलं गाडी तर धुवाच लागेल. चला
बात तो सही है। <laughs>
भाऊ मदत करतोय आपल्याला. या दादांची गाडी आपण ही धुवत होतो मोठी, पण आता ही मोटरसायकल येऊन लागली, त्याच्यामध्ये काय अर्जंट काढून देते, मोटरसायकलला टाईम नाही लागत. तर आता मस्त निघालोय मंडळी घरी, कारण की वॉशिंग चाललं होतं, दादा येऊन लागला होता, आपलं काम झालं होतं ना, आपला दुकानाचा टाईम बी झालेलाच आहे. त्याच्यामुळे चला आता निघू. फ्रेश होऊन मस्त निघालो दुकानावर.
निघ रे.
तर भावांनो आपण शॉप उघडली. रस्त्यावरच आपल्याला दुकानावर म्हणजे येत होतो, तिकडं रोडावरच म्हणजे वॉशिंग सेंटरला गेलेलो होतो मी थोडंसं, म्हणजे मोटरसायकलची चावी माझ्याकडे राहून गेली होती, मी ती द्यायला गेलो. तर रस्त्यात आपल्याला एक गावातला मित्र भेटला, तो सांगत होता मला की तू खरंच म्हणे व्हिडिओ भारी बनवतोय म्हणे, भारी करतोय, फक्त शेवटी जे ना म्हणे आपला फक्त एकच म्हणत जा म्हणे, जय शिवराय जय भवानी असं बोलत जाय. तर मला त्याचं बोलणं खरंच खूप आवडलं की तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे म्हणता भावा, आजपासून आपण तेच करू. कारण की मी शेवटी गाववाल्यांच्या त्यांच्याच म्हणजे त्यांच्या सपोर्टनेच, I mean म्हणजे तुमच्याच सपोर्टनेच मी खरं तरी होईल. तर तुम्ही जसं सांगणार तसं ते नक्कीच होईल. जय शिवराय जय भवानी. हे असंच मी ब्लॉग संपल्यावर त्या मला बोललं की ब्लॉग संपल्यावर असं बोलत जाय की सगळ्यांचं तेच म्हणायचं, सगळे तसं बोल, तर आपण तसंच करू. तर आता आपला अजून तर काय ब्लॉग शेवट नाही आहे, संपलेलं तर नाही आहे अजून आपला, तर आहे. आता झाली, आत्ता वाजलेत आपले 4 वाजलेत. तर आता बघू आपण ब्लॉग जसं वाटेल तसं संपवू म्हणजे आजचा संपेल, नंतर बाकी मग दैनंदिन रोजचे राहतीलच. मी कधीच ब्लॉग बंद करणार नाही. मला कोणी काहीही बोललं की रिकामे कामं करतोय, की ये सोड कामं सोडून तू त्याच्यात लक्ष देतोय, स्वतः माझ्या घरचेच बोलताय की तू जास्तच फोनमध्ये लागलाय म्हणे, की कामाकडे लक्ष देत नाही, त्या गोष्टीकडे जास्त होतोय. पण माझ्या मनात काय आहे, माझ्या बुद्धीला काय वाटतंय ते मला माहिती की मी काय करणार आहे. एक दिवशी त्यांना बी हे वाटेल की पोराला आपण बोलत होतो पण पोराने करून दाखवलं, त्याच्यामुळे आपण करूनच दाखवू, लागलेलेच राहू, हार तर नाही मानणार. आणि जे होईल ते फक्त तुमच्या सपोर्टने होईल मंडळी. तर मंडळी, आपला दिवस तर झालाच आहे. आता झाली रात्र, वाजले 8. तर मी सकाळी सांगितलं होतं की महाराजांच्या केंद्रात जाईल, पाय पडून येईल, पण तिथली स्क्रिप्ट नाही घेणार, तिथला व्हिडिओ घेऊ शकलो नाही, कारण तिथं मनाई आहे म्हणून मी तिथं काय घेतलं नाही. पण आपण दुपारी दर्शनाला जाऊन आलो, महाराजांच्या दर्शन बिर्शन घेऊन आलो. तर आता काय दुकान बी वाढवलीच गेली, मंगलम झालं आहे. तर आलो आहे आता आपण आपल्या वर्कआउट रूममध्ये, म्हणजे होम वर्कआउट. तर आता मस्तपैकी वर्कआउट करूत. तर चला, कारण आपलं सकाळी वर्कआउट झालं नाही, सकाळी लेट उठलो. तर आता मस्त संध्याकाळी करू. संध्याकाळी I mean म्हणजे 8 वाजले, पण वर्कआउटला काही टाईम लागतो का, केव्हाही करावं, त्याच्यासाठी फक्त माइंडसेट पाहिजे. तर ही आहे आपली पुशअप्स मारायच्या आधीची कंडिशन. तर आता पुशअप्स मारून बघू काय पंप येतो. चला आता मारूत आपण पुशअप्स.
तर हा आहे आपला 100 पुशअप्स नंतरचा रिझल्ट. बाकीचे पुशअप्स मी तिथं घेतले नाही, कारण की आपण थोडं थांबून गेलो होतो. तर आता मारतो आपण आपलं आवडतं एक्सरसाइज म्हणजे सपाटे. चला. आता मारतो आपण आपले हिंदू पुशअप्स. तो अब है हमारी शोल्डर की बारी, because this is shoulder is too trained. चलिए, let's go. तर हा आहे आपला देसी जुगाड टेबल. तर मंडळी, आपला वर्कआउट झाला आहे. तर आता आपण जाऊ घरी, थोडंसं रिलॅक्स होऊ 10 मिनटं, मग जेवण बिवण करूत. तर आजचा दिवस आपला संपला आहे. तर व्लॉग कसा वाटला तुम्हाला आजचा दिवसभराचा, नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करा. तर चला भेटू दादा सकाळी. जय भवानी, जय शिवराय.